नाही तुमचे नाही आमचे, सद्गुरू हे साऱ्यांचे. चला चरणी मस्तक ठेवूनी दर्शन घेऊया श्री सद्गुरू बाळूमामांचे.
देव माझा बाळूमामा, बाळूमामा.
बाळूमामांच्या नावानं चांगलं. मामा, आपलं नाव काय?
लक्ष्मण.
तुमचं नाव?
लक्ष्मण. लक्ष्मण.
तुमचं लक्ष्मण.
हां.
लकाबा तुमच्या वडिलांचं नाव.
बाबा. बाबा.
वडील वडील वडील.
वडिलांचं नाव. बरं, तुम्ही बाळूमामांना बघितलाय मामा?
हां, बघितली की.
मग तुम्ही बाळूमामांना कधी बघितला, कसं बघितला, जरा आम्हाला सांगा की. कोणामुळं बघितला, कोण तुम्हाला बाळूमामांच्याकडे घेऊन गेलं ते सांगा.
ತಡ್ಕೆಂದು ಕುರಿ ಬರ್ತಿದ್ವಿ ಗಣಪತಿಲ ಏನಾರು.
हां. बर
गणपतीला बकरी त्या खालच्या तिकडं वर चालली होती म्हणा, तेव्हा बघितल्यात म्हणतात.
बर बर बर.
हे.
ಆಯ್ತು, ಅವಾಗ ಬರನ್ರಿ ಇಲ್ಲಿ ನಾವು ಊಟ ಒಯ್ತಿದ್ವಿ.
हां.
ಆಯ್ತು, ಇಲ್ಲಿ ಎತ್ತಿನ ಗಾಡಿ ಹೊಡ್ಕೊಂಡ್ರಿ ಇಲ್ಲಿ ಊಟ ಒಯ್ತಿದ್ವಿ.
हां.
ಹರಿವತ್ತು ಊಟ ಹೋದ ಬಳಕ ರೀ 9 ವರ್ಷ ನಾವು ಇದ್ದೀನಿ ರೀ, ಅಜ್ಜನೇ ಹೇಳಿದಾರಲ್ಲ, 9 ವರ್ಷದ
हां. हां. 9 वर्ष. हां हां
9 वर्षाची.
9 ವರ್ಷ.
हां.
ಅವಾಗ ನಾವು ಊಟ ಹೋದ್ರಿ, ಅವರೆಲ್ಲ ಕುರಿ ಹೊಡ್ಕೊಂಡು ಹೋದ ಬಳಿಕ
हां.
ಊಟ ಮಾಡಿ ಹೋಗೋರು ರೀ.
हां हां हां.
ನಾವು ಈ ಕಡೆ ಮನೆಗೆ ಬರೋರು, ಸಣ್ಣವ್ರು ರೀ.
हां. ಸಣ್ಣವ್ರಿ. ಹಾಂ. ಮತ್ತೆ ಏನೇನು ಅನುಭವ ಇದೆ ರೀ? एक मिनिट, आता त्यांनी काय सांगितलं ते तुम्ही मराठी सांगा. हां.
म्हणजे त्यांना खालतं बकरी येताना त्यांनी इथं जेवण त्यांना काय असतं ते मेटक्याला ते घेऊन जाऊन तवा बघितल्यात म्हणा, बाळूमामाला बघितल्यात.
हां. हं, हं, हं. बरं बरं. म्हणजे ते त्यावेळेला 9 वर्षाचे होते.
हा, 9 वर्षाची ह्यांनी होती तेव्हा लहान असताना बघितल्यात.
हां हां हां. बघितल्यात.
हां, म्हणजे यांचा वडिला संग त्यांनी गेलेला हो.
गेलं. मग आता एक काम करा, तुम्हीच त्यासनी विचारा, म्हणजे तुम्हाला काय अनुभव सांगितला मी विचारण्यापेक्षा म्हणजे तुमची भाषा त्यांना समजते, तुम्ही किंवा तुम्ही विचारा आणि म्हणजे त्यांनी सांगतील असं.
मग काय झालं तिथं आमचा आजा काय होती बघ तेव्हा ते मेथग्यात होती.
हां. हां. हां.
माझं आईला एकटा भूत धरलेला होता,
कोणाच्या आईला?
ते आजाचा भावाच्या बायकोला,
म्हणजे तुमच्या आजांच्या भावांच्या बायकोला भूत लागलेलं.
ह्याच्या बायकोला. हां, मग त्यांनी आमचे गावातली एक देवरशी 200 रुपये आमच्या घरातली घेऊन गेलती काढतो म्हणून.
बर, मग? हां. म्हणजे तुमच्या आजांच्या भावाच्या बायकोला भूत लागलं तर आणि ते भूत काढतो म्हणून देवऋषानं 200 रुपये.
बायकोचा. हां, घेऊन गेलं.
बर.
मग ते बाळूमामाला माहिती झालं, आजा आमचा आजा तिथं होते ना बकऱ्यात नेतक्यात.
हां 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 हां.
मग माझ्या घरातली 200 रुपये त्यांनी नेल्यात.
हां.
मग त्याला बघतो कसला आहे माणूस म्हणून घरला आला आजा
बाळूमामा.
हा, स्वतः
स्वतः आजा संग घरला आला.
समर्थ
बाळूमामा घरला
बर.
गेले.
गप्प आला.
हां, असू दे, असू दे. हां हां.
हां, घरला आला देव.
बर.
घरला आला, माझं 200 रुपये माझं घरातले, माझं घर माझं आहे आणि माझ्या घरातले काय नेल्यात, पैसे सगळे नेल्यात म्हणून आला.
बर. हां हां.
आला मग तिथं माळिंगरायचे मंदिर आहे आमच्या गावात, तिथं असत होते तो देवऋषी.
बर. हां हां
मग त्यांच्याकडे गेला. मग त्यांनी हे त्यांना काय माहिती झालं, हे माझ्यासारखं देवऋषीच आहे म्हणला हो तो.
हां. बरोबर.
मग आमचा आजा काय म्हणत होता त्याला, हे देवऋषी नवा हे परमेश्वर आहे, त्याला काय करू नकोस हा म्हणून.
हां
आणि तो बाळूमामाला काय झालं, पायतान घालून देव मंदिरात गेला.
हां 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 हां. हां.
मंदिरात गेल्याबरोबर त्यांना जरासं मागं सरला, बाळूमामाला मंत्रवरनं जरासं मागं सरला.
बर बर बर.
मग तुला ते तो सोंडास जातो बघ, तवा तुला दणका देतो, तवा तुला मरण देतो म्हणून देव श्राप दिला, तवाच मेला तो.
हां. अरे बापरे! म्हणजे बाळूमामा पायतान घालून त्या मालिंगरायांच्या मंदिरात गेले.
हा, मंदिरातच गेला, डायरेक्ट मंदिरात गेला.
मंदिरात गेलं.
बर.
गेल्याबरोबर त्यांनी काय केलं, चप्पल घालून आत आलो म्हणून मागं पाठवलं नाही त्या
हां हां. बर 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 बर.
मागं पाठवलं,
देवऋषी.
हां हां हां.
देवऋषी गेल्याबरोबर असं माझं माझं मागे गेलं, तो तो संडास बसवलो टायमाला मरतो.
हां.
तुला मरण देतो म्हणून तिथंच मेला ते.
बाळूमामा
श्राप दिला,
बाळूमामाने श्राप दिला, श्राप
शाप दिलो.
श्राप दिला,
दिला.
शाप दिल्याबरोबर त्या
श्राप
हां
टायमाने त्यांनीच बी देवऋषी संडासा गेल्याबरोबर
हां.
तिथंच वारला.
वारलं.
बर बर बर.
माझ्या घरातले का पैसे आणलेस, मग भूत का काढला नाहीस?
हां. बरोबर बरोबर. हां, म्हणजे पैसे फुकट घेतला,
हा
हा,
भूत काढला नाही.
हा.
हां हां हां.
असं
आणि दुसरा कुठला अनुभव?
तेवढं थोडं थोडं आजा मला सांगत होतं हो, तेवढंच आहे ते लई वर झालं.
मग तुम्हाला आणि काय काय आजा सांगितल्यात ते सगळं सांगा की.
मग आणि बकरी सेवा करायला तूच जा, घरातले कोण जास्त जायत नाही असं सांगत होता हो.
बर. हां हां हां
बकऱ्यातनं आलतो एकदा, तेव्हा सांगितलेलं होतं.
हां हां. मग बाळूमामा तुमच्या गावाकडे कधी आलते काय बकरी घेऊन?
बकरी येऊन त्याला आजा होतं तेव्हा एकदा आलतं तेव्हाच की
आजा. हां.
2 ಸಲ ಬಂದಿದ್ವಿ.
आमचे आजोबा होते त्यावेळेला आलेले होते.
आले होते,
आलेले
आलेली होती, बकरी
आले होते.
होते.
आलेली होती.
तिथं एक बाळूमामा मंदिर आहे नव्हे, तिथं
हां हां हां.
तिथं तिथं हे आहे की तिथंच मंदिर पशी तिथं आलतो.
एक मोठं झाड होते. तिथं झाड होते.
हां.
तिथं दोन वेळा का एक वेळा बसून गेलेलं म्हणे.
बर बर बर.
गळे बारकं एक हे होती, कुलकर्णीची घर होती.
बर बर.
घरातनं एक त्यांनी सांगितलं म्हणे कुलकर्णीला, ते फोटो माझं हे करून पूजा करा म्हणून.
सांग. हां हां. हां. बर.
ते आता मोठं मंदिर झाले ते आता.
झाले.
तर झाले आता रविवारी गुरुवारी अमावास्येला लई माणसं येत आहे, त्यांचं दर्शन करून जातात, आम्ही बी जातो.
हां हां हां. हां हां. बरोबर. हां.
दोन मंदिर बांधले बाळूमामाचे इथं.
आमच्या गावात.
गावामध्ये
हां.
दोन आहेत गावात, ते आहे ते कुंभार म्हणजे ते वेगळं.
दोन मंदिर. हां हां.
आणि इथं बाळूमामा एकदा बसत होतं तिथं बी बांधल्यात.
बर बर.
आणि इथं हे हे ब्राह्मण आहे का नाही तिथं बी बांधल्यात.
हां हां. बर. मग तिथं बाळूमामाने असं काय तर म्हणजे एका कुठल्या तर झाडाला साक्षी देऊन असं काय तर बोलले ते.
हम्म.
ते काय आहे?
ते झाडाला एक बोलल्यात की ते आमचा आजा आजा हे हे घातलेलं होतं, ते एक चप्पल घातलेलं होतं म्हणजे.
म्हणजे काय काय? तुमच्या आजाने छप्पर घातलं तर कुठं?
हां, तिथंच की हरकिरीत हालसिद्धापाचं मंदिर बांधलंय तिथं आता.
हां. बर बर. मग काय?
ಬಾಯಿ ಇರ್ತಾವ ಬಾಯಿ.
ते हे भाई तिथं हिरी होतो, हिरीवर जरा असं एक सावलीसाठी एक हे केलं.
बर.
मग तिथं आजा आमचा आजा असणार असणार आणि मग ते मग तिथं गेल्यावर ते मेढी एक रवलेलं होतं.
हां हां. हां
ते मेढीलाच सांगितलं, हे मेढी नव्ह हे झाड होतं आहे, तुला काय कमी पडलं तर हे झाडाला विचार.
हां. हां. म्हणजे तुम्हाला काय कमी पडलं तर ह्या झाडाला विचारा.
होय, असं सांगितलं.
हां.
बर.
म्हणजे ते ह्याचं
बाबली झाडा.
बाबळी झाडाला
बाबळीचं झाड, होय, बाबळी झाडाला
होय होय.
मामाने सांगितलं तर?
मामानं सांगितलं स्वतः.
अरे बापरे.
घरातच आहे किती सगळं
म्हणजे तुम्हाला काय कबडलं त्या बाबळी झाडाला विचारा.
कमी पडलं तर तिथं विचार विचार.
हां.
होय,
मग तुम्ही कधी विचारलाय का असं?
आम्ही काय काय विचारलं नाही.
विचारलं म्हणजे ते मोठं झाड देव हे पूजा करत होते.
लई मोठं झाड झालं मेढी रवल्याला, मेढी लई मोठं झाड झालं ना.
म्हणजे वाळल्याले एक डांपी म्हणजे मेढी,
हा,
हां.
त्याला पालवी फुटली
हां.
पालवी फुटली,
आणि ते मोठं झाड झालं.
मोठं झालं.
मोठं झालं.
अरे बापरे.
ते आता पूजा करून करून ते मंदिरच झाले.
आता काय हलसीदापाचं आम्ही ते झाड पडल्यावर काढून मंदिर बांधलंय.
हां हां. म्हणजे ते झाड पडल्यानंतर आता हलतेदापांचं मंदिर बांधलं.
मंदिर बांधलंय, मंदिर बांधलंय, रोज पूजा करतात आणि वर्षाला जत्रा करतो, जत्रा बी करतात.
हां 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 हां. बर बर. हां हां.
मग आणि गणपती बसवतात, असं सगळंच.
बर बर. मग आता तुमचे आजोबांनी आणि असे काय अनुभव सांगितल्यात की बाबा असं मामा पावसातनं जाताना असं त्यांचे पाय अंतराळे असायचे, असं त्यांनी आजोबांनी बघितल्यात, असं काय अनुभव तुम्हाला सांगितल्यात काय?
आमच्या आजाला दोन वेळा दिसलंय म्हणून.
केव्हा दिसलं, कधी दिसलं, आजोबांनी काय सांगितलंय जरा सांगा की.
ते निंगापूर भागात बकरी लई पाण्यात होता म्हणा.
हां. बर.
पाण्यात दिसल्यावर ते एक एक माणसाला दिसली म्हणा.
हां. बर.
सगळ्यांचा पाय राड व्हायला लागली, ह्यांचा राड होईना.
हां.
त्यांनी सगळी बोलायला लागली हो.
बर बर.
ते साक्षात परमेश्वर परमेश्वर आहे, कशाला बोलतासा?
हां.
ते आता इथंच म्हणलंस म्हणलंस दुसऱ्याला म्हणू नकोस, देव म्हणून ओळखून देणार ना देव बाळूमामा माणसाचा हा हा नाही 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 नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे त्यावेळेला मामाने जाणवून दिलं नाही मी देव आहे ते. नाही नाही.
आमच्या आजाला बी स्वतः सांगितलेलं होतं म्हणा.
बर.
स्वतः प्रत्यक्ष हे झालं, परमेश्वर आहे म्हणून ओळखून घेतलेला आमचा आजा.
म्हणजे जाणवून दिलं तर की बाबा मी कोण आहे.
हा, मी सांगू नको सर.
हां, म्हणजे जोपर्यंत मी आहे तोपर्यंत कोणाला सांगू नकोस.
हा, सांगू नको सर.
बरोबर.
पुढं पुढं माझं लई मोठं होतंय आणि आदमापुराचं पंढरपूर होईल म्हणून सांगितलेलं आजा.
अरे बापरे. त्यावेळेला सांगितलं तर बाळूमामाने तुमच्या आजोबांना सांगितलं तर.
सांगितलेलं. हा, सांगितलेलं होतं.
मग तुमचे आजोबा साधारण किती वर्षे बाळूमामांच्या सेवेत होते?
ते किती वर्षे अंदाज अंदाज तेवढं.
साधारण एक 30-40 वर्षे तर असतील.
हां हां, तेवढं असणार,
हां,
100%
तेवढं असणार.
होय.
हां
30-40 वर्षे असायला
45
हां, तेवढं असणार.
पाहिजे.
ವರ್ಷ,
हां
40
45 ವರ್ಷ ಆತು.
हां, 100% असायला पाहिजे.
वर्षाचं वर असणार बघ. हां,
कारण तुमच्या आजोबांचं वय किती होतं?
आता साधारण म्हणजे एकूण एक 100च्या आसपास तर असेल. म्हणजे आजोबा तुमचे जो पण जिवंत होते, हयात होते, तो पण
हां.
125
125,
मग
5 वय
125 वर्षे,
होय होय, 25 वर्षाला वारलंय.
वय झालं.
125 वर्षे.
होय, वारलंय.
हां, होय.
अरे बापरे,
त्याच्यानंतर वारलं ते.
त्याच्यानंतर वारलंय.
125 वर्षे म्हणजे म्हणजे मामांच्या सानिध्यात भरपूर वर्षे त्याने,
होय होय, भरपूर काढले,
हां, फुल फुल भरपूर करलं.
भरपूर वर्षे.
होय.
भरपूर काढले.
मग तुमच्या आजोबांनी बाळूमामांची काय काय सेवा केली असं कधी काय सांगितलं का तुम्हाला? कशा नाही सेवा म्हणजे कसं बकरी म्हणजे हे ढांप्या
तसलं काय सांगितलं नाही, नुसतं हात
हे ऊट ತಗೊಂಬರ್ತದೆ.
तोडायचे, बाबळे तोडायचे, कष्टाची कामं असायची, हे काय सांगितलं काय म्हणजे?
हां, बाबळी तोडणार ते. बाबळी तोडत होता. बाबळी तोडतानाच झाडातनं खाली पडलेला.
हां. बर.
खाली पडलेला, मग खाली खाली हे बाबळीचं हे रचलेला, त्याच्यात पडलं म्हणा.
हां. काट काट.
हा, काट्यात पडलं म्हणा.
हां. बर.
काट्यात पडल्यावर पिल्ली बिल्ली पडल्यावर ते लकापा कुठं आहे बोलू म्हणलं म्हणा दुसऱ्या लोकाला.
हां. हां. बर. बाळूमामाने.
मग सांगितलं, हां, झाडातलं पडला आहे लकापा कुठं लागलं काय रे विचारलं म्हणा.
हां. हां हां.
नाही रे, कुठं बाबा लागलं नाही म्हणून सांगितलं म्हणा.
बर.
मग सांगितल्याबरोबर त्यांनी मी वरणावर उचलून धरलंय, कुठं तर काय लागतंय रे विचारलं म्हणा देवा.
हां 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 हां. म्हणजे बाबळी तोडत असताना वरनं तुमचे आजोबा पडले, तरी सुद्धा त्यांना काय लागलं नाही.
पडलं. हां, काय लागलं नाही, एक धक्का लागला नाही, एक काटा मोडला नाही यांना.
काय लागलं नाही.
आई शपथ.
आणि संध्याकाळी परत आलं ते बकऱ्यांना.
हां
म्हणजे मामाने उचलून धरलं,
हां.
हां, वरच्या वरचा वर धरलंय म्हणून विचार सांगितलं.
अंतराळी धरलं. अरे बापरे. म्हणजे मामांचा एक महिमा आघात आहे.
होय.
देव माझा बाळूमामा.